कृष्ण जन्माष्टमीच्या नैवेद्यात कोकणात आपण काळा वाटाण्याचा सांबारा करतो, तीच रेसिपी आज आपण बघूया. रात्रभर भिजवलेले काळे वाटाणे आपण शिजवून घेतलेत. त्यातले थोडेसे काळे वाटाणे वेगळे घेऊन आपण त्याला वाटून घेणार आहोत. तेल तापल्यावर त्यात आपल्याला जिरं, कढीपत्ता, हिंग, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून नीट परतून घ्यायचे. त्यानंतर आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीची पेस्ट टाकणार आहोत. हळद, लाल तिखट, गरम मसाला घालून मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. ह्यात आपण शिजवलेले काळे वाटाणे, कांदा खोबऱ्याचं वाटप आणि सुरुवातीला करून घेतलेले काळे वाटाण्याचं वाटपसुद्धा घालून घेऊ. पाणी, चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. मालवणीत सांबारा म्हणजे आमटी. शेवग्याच्या पानांची भाजी असो किंवा काळा वाटाण्याचा सांबारा, तसं तर घरात वर्षभर हे कधी ना कधी बनतच असतं, पण कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने जेव्हा बनतं तेव्हा त्याची चव आणखीनच वेगळी लागते. त्यामुळे या रेसिपीला नक्की लाईक करा.